गाडी लावली, पूर्ण रात्र आपण गाडीत बसून काढली, पूर्ण रात्र. रोडवर पण कधी पाहायला भेटली नव्हती अशी इंटरनॅशनल वस्तू. तुम्हाला एअरपोर्टच्या आत दाखवतो. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, बघा किती अंधार आहे आणि आज आमची नाईट ड्युटी लागली आहे. हे बघा मामा आमचे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आता ही आमची लक्ष्मी. आता आम्हाला जायचं आहे एअरपोर्टला. एअरपोर्ट दाखवूया तुम्हाला, टर्मिनल टू म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्ट. आणि बघूया आज काय काय, भरपूर दिवसांनी केलं नाही म्हणून जरा गप्पा वगैरे करूया आणि काय काय करताय बघूया. तर भेटूया पुढे. शकता मी एस पी रोडला आहे, खार सिग्नल लागलाय रेड कलर आणि मी थांबलोय. काही मी लेट काढला, काही बाईकवाले आहेत ना येऊन सगळं सरळ निघत होते. हे जे सिग्नल देतं बघा, आता हिरवा झाला हा आहे ना, म्हणजे तुम्ही बोला हा बावळट चटका कायच्या काय म्हणजे आता बोलायला लागला, त्यातला भाग नाही आहे तो. रेड म्हणजे तुम्हाला क्लिअर संकेत आहे की पुढे धोका आहे, तर तुम्ही का म्हणून त्या गोष्ट धोक्याला हे जाता. सिग्नल भले खाली आहे पण कुठल्या बाजूने कोण येईल काय सांगता येत नाही, कळलं? तुम्हाला वाटत असेल आता मी कायच्या काय बरळतोय वगैरे, पण सांगायचं यासाठी वाटलं की जे बाईकवाले सुसाट निघतात ना, ज्याचा सिग्नल चालू आहे तो त्या बिचाराला पण तो त्रास भोगावा लागतो. आणि तुम्ही जाताय तुमच्या घरी पण फॅमिली तुमची वाट बघत असते, आई वडील असतात, लग्न झालेलं असेल तर तुमची बायका मुलं असतात. पण सिग्नल जास्तीत जास्त तीस सेकंड, मोठ्यातला मोठा सेक सिग्नल मुंबईतला मी तर आतापर्यंत पाहिला तो एकशे ऐंशी सेकंड म्हणजे तीन मिनिटं, ह्याच्या वरचा सिग्नल तर नाहीच आहे. पण त्या तीस सेकंड किंवा तीन मिनिटाच्या सिग्नलनी कदाचित तुम्ही तोडायला गेलात तर तुमचं आयुष्य संपण्याच्या ह्याच्यावर असतं. तो लाल कलर म्हणजे जो आहे तो खरंच धोका आहे आणि हिरवा म्हणजे तुम्हाला जायला सांगतो. ह्याचं पालन करणं म्हणजे आपल्यासाठी, आपल्या घरातल्यांसाठी किंवा रस्त्यावर अन्यथा पुढे जो कोण चालत असेल त्यासाठी. तुम्ही सिग्नल तोडून गेला आणि त्याला माहिती आहे सिग्नल ग्रीन आहे, तो त्याच्या ह्याच्यात माइंडमध्ये गाडी चालवत आला असला तर किती मोठा धोका होत असतो. आणि हे तर खूप पुढे राहिलं, पण हे सिग्नल वगैरे हे का बनवलेत? हे आपल्यासाठी बनवलेत. हे नियम जर आपण नाही पाळले तर ट्रॅफिक कसं कंट्रोल राहील? नाही राहणार. ट्रॅफिक वाढत, कारण एकाने एक एकाने एक, मग तो जाम होतो, जंक्शन जाम होतो. तीस सेकंड तीन मिनिटांनी काही वेळ लागत नाही. ह्या सुविधा आपल्यासाठी आहेत. आपण या तंतोतंत पालन जर आज केल्या आणि आपल्या गाडीत आपली बायका मुलं जर असली आणि त्यांनी पाहिलं, मी तुम्हाला म्हणजे माझ्या मुलाची वावा नाही करत, पण खरी गोष्ट सांगतो. मी विरारला राहतो, विरारला पण सिग्नल आहे. मी कधीतरी एखादा सिग्नल जर चुकून बाईकवर जंप केला तर माझा मुलगा चौदा वर्षाचा आहे, तो देखील मला ओरडतो की पप्पा हे रॉंग आहे, हे सगळ्यांनी पाळलं पाहिजे, हे आपल्यासाठी आहे आणि गरज आहे डिसिप्लिननी चाललं पाहिजे आपण त्यासाठी. चला आजचा व्हिडिओ आपला मजेशीर आहे, एअरपोर्ट वगैरे दाखवायचा आहे, बघू पुढे अजून काय काय कॅचअप करता येईल. रामकृष्ण हरी. रात्रीचे अकरा वाजून पन्नास मिनिटं, लगभग बारा वाजायला आले. मी गाडी घेऊन चाललो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, म्हणजे पश्चिम महामार्गावर. रात्रीचे अकरा वाजून पन्नास मिनिटाला हे हाल आहे. बिचारे ओला उबरच्या बघा गाड्या किती आहेत. ऑलमोस्ट मला वाटतं शंभर गाड्यामध्ये साठ गाड्या त्या बिचाऱ्यांच्या आहेत. दिवसभर थकून रात्री कुठे विचार काही नाईटला चालवतात की आराम मिळेल, तर रात्रीसुद्धा हे हाल आहे. कारण हा रस्ता एअरपोर्ट म्हणजे हाय डिमांडेबल, त्यात हे हाल आहे. म्हणजे माझा मी कुणाला हे नाही करत आहे, पण बोलण्याचा मुद्दा हा आहे की ड्रायव्हरच्या जिंदगीत पण किती कष्ट आहे बघा. म्हणजे या ट्रॅफिकमध्ये जर त्यांच्या मॅन्युअल गाड्या असतात, कारण मी एक स्वतः ड्रायव्हर आहे म्हणून सांगतो, तर किती हाल होतं गाडी चालवताना. क्लच ब्रेक क्लच ब्रेक, त्यात एखादा वाकडा तिकडा. त्यामुळे सांगतो जरा ड्रायव्हर लोकांना सपोर्ट करा. रामकृष्ण हरी. मित्रांनो ते दिसतंय का वरती लाईट सारखं, बघा मी दाखवतो. हा हे हे काय आहे माहिती आहे, वरती लाईट फिरते ही बहुतांश लोकांना माहित असेल, तरी पण आपण सांगूया. ह्याला म्हणतात A T C, air traffic control हे आहे. आणि बघा आत्ता कुठे ट्रॅफिक निघाला, आपण पार्ल्याच्या ब्रिजवर आहोत, उतरून राईट मारायचा आहे. तुम्हाला आज एअरपोर्टचा रस्ता दाखवूया कसा मस्त आहे तो. वॉच कंटिन्यू ठेवा, कंटिन्यू बघत राहा. ट्रॅफिक क्लिअर होत आले, तुम्हाला दाखवूया. मी इथून पुढे निघतो आणि मग परत व्हिडिओ चालू करतो. तर मित्रांनो बघा किती सुंदर सजावट वगैरे रस्त्याला आहे, मस्त. म्हणजे कोण परदेशातून लोक जर आली तर त्यांना असं सुंदर वाटलं पाहिजे. रात्र काय माहित क्लिअर दिसत नसेल. दोन्ही बाजूला मस्त पाम ट्रीज आहेत, रस्त्याच्या मध्ये ह्या लाईट्स, साईडला लाईट्स, छान वाटतं. बघा पूर्ण रस्ता किती सुसाट आणि मस्त आहे. असे जर रस्ते आहे ना मुंबईचे सगळे हायवे वगैरे झाले तर ड्रायव्हर लोकांना खूप आनंद होईल हो. खूप बरं वाटेल आणि जनतेलाही याचा फायदा होईल. कुठे जाण्यास लवकर जाऊ शकतो. आज आपल्याला कुठेही जायचं असेल तरी एक दीड तास, दहा किलोमीटरच्या वर जायचं असेल तर एक तास तर आरामात लागतो गाडीने. उलट ट्रेन सोयीस्कर पडते. पण कसं असतं गाडीमध्ये हे असे नजारे बघा, आता एकदम मस्त आल्यावरती बघता असं छान मोठाच्या मोठा रोड आहे. अजून बरंच काही दाखवूया आज तुम्हाला, तर कंटिन्यू बघत राहा. रामकृष्ण हरी. आपल्याला जायचं पार्किंगला, कारण वरचं हे असतं सोडायसाठी जायसाठी. आणि बघा पार्किंगच्या इथे बघा लाईन, काय माणूस पिकअपला येणार. ही पार्किंगची लाईन ब्रिज वरून लागले. आणि तो तिकडे दिसतोय तुम्हाला तो बघा, तो इंटरनॅशनल एअरपोर्ट टर्मिनल टू. समोर बघा किती पार्किंग वगैरे दिसते दिसतंय. हे पार्किंग आहे, खाली लाईट लागते, वर एअरपोर्ट आहे. चला ट्रॅफिक निघाला, तुम्हाला आज जाऊन दाखवूया. एअरपोर्टला एवढे पैसे भरून पार्किंगचे हे हाल आहेत. तीनशे चाळीस रुपये अर्ध्या तासाला लागतात. आणि गाड्या लावायला कोणीच नाही, आपापल्या गाड्या लावायच्या कोणी कसं पण, नुसते हॉर्न आणि हे ते असे हाल आहेत. चला तुम्हाला आतून एअरपोर्ट दाखवूया, आधी गाडी लावून घेऊ. रामकृष्ण हरी. आपण जाऊया आता एअरपोर्टच्या पार्किंगला, तुम्हाला दाखवूया एअरपोर्ट कसा आहे, किती छान आहे. तर बघता इथं समोर बघ पार्किंग मध्ये तुम्हाला दाखवतो एक मिनिट. कोळी बांधव दाखवले आहेत, गोल आपलं महाराष्ट्राचं सगळं दाखवलंय. खूप छान वाटतं बघायला सगळं असं जाऊन. लोक काही आपल्या कामचा वेट करतात. मग तुम्हाला दाखवूया आतून कसा एअरपोर्ट, पाहत राहा. बघा या असे मस्तीत रस्ता रोखून पार्किंगचे कॉस्ट बघा. कोणी बघितलं नसेल, भरपूर लोकांनी पाहिलं असेल, पण ज्यांनी नसेल पाहिलं त्यांनी बघा. इथे पण तो मोठा पंखा आपण स्टेशनला पाहतो, तो किती मोठा आहे बघा. चाय पॉइंट, इथे ना चायची किंमत आलू पराठा अडीचशे रुपये आहे मित्रांनो, अडीचशे. हे सगळे गेट.
हे सगळे गेट तर आपले येणार ते आपण इथे पाहायचं. इथे बी, त्याच्या पुढे ए, इकडे सी. मोस्ट ऑफ ऍक्टर लोक येतात ना, तो गेट आहे ए. ते येतात जातात, ते व्ही व्ही I P आहे. आपल्या इथून येतील बॉसच्या आई. ते मुंबई इंडियन्सचं आहे काहीतरी एक्सचेंज पार्टनर, कॅश एक्सचेंजचा आहे. गर्दी बघा पिकअपसाठी. या बाजूला इकडे वॉशरूम आहे, मोठा एल सी डी. लोक असे येतात, आपण पिकअप करायचं. तिकडे स्क्रीन आहे, तुम्हाला दाखवतो. आणि त्या स्क्रीनवर बघून आपण आपल्या माणसांना पिकअप करायचं. ते असतं असं. वरती इकडे कॅबसाठी आता एक नवीन काउंटर आहे, पूर्वी नव्हतं, आता आहे. हे बघा इथे दिसतंय, मी दाखवतोय तुम्हाला. पूर्वी खाली जावं लागायचं. आणि इथे ही स्क्रीन आहे, आपली फ्लाईट बघायची कुठली आहे ती, असे नाव येतं. आणि कुठे येणार. आणि बघा फाउंटन मस्त पैकी बसायला छान आहे सर्व. इकडे हे पण आहे, एक्सेलेटर आहे वर जायला. हो, तुम्हाला बरंच काय दाखवलं, बघूया अजून. चला रामकृष्ण हरी. हो, आपण बसलो ना इथं एअरपोर्टला, काय छान आहे बघा. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो ती बघा एअरपोर्टला. तिथे वर मी झूम करतोय बघा, छत्रपती शिवाजी महाराज, महाराजांचा किती सुंदर असा. आणि भगवा बघा काय लहरतो आपला आकाशात. महाराजांची मोठी अशी तिथे स्मारक बनवलं छान. आल्यावरती एक वस्तू अशी दिसली एअरपोर्टच्या आतमध्ये, त्या आतमधल्या रोडवर पण कधी पाहायला भेटली नव्हती अशी इंटरनॅशनल वस्तू तुम्हाला एअरपोर्टच्या आत दाखवतो, तुम्ही बघा. ऑटो रिक्षा अशी पार्क केली आहे, पण महत्व वेगळं आहे, तुम्हाला दाखवतो पुढून. नेटफ्लिक्सचं काहीतरी शोच आहे, ऑटो रिक्षा आहे, त्याच्यामध्ये हे अपसाइड डाऊन चलोगे स्ट्रेंजर नेटफ्लिक्सचा आहे नवीनच, पण काहीतरी युनिक वाटलं म्हणून तुम्हाला दाखवण्याचं वाटलं, कारण एअरपोर्टला आलोय, तुम्हाला नवीन नवीन गोष्टी दाखवायच्या आहेत. तर जास्तीत जास्त प्लीज शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या भावाला खूप खूप प्रेम द्या. जसं मला इन्स्टावरती खूप त्या पैठणची जी रील केली मी, रेड्यामुखी वेद वदविले माऊलींनी, तो तो जो मी रील टाकलेली त्याला खूप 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 जास्त मला वाटतं बऱ्यापैकी आत्ता मी मगाशी चेक केलं तर एटी सेवन थाउजंड लाईक झाल्या त्याला आणि नऊशेच्या वर सबस्क्राय फॉलोअर्स झाले. तर तसंच इथे यूट्यूबला पण प्रेम द्या, तुम्हाला नवीन नवीन दाखवेन, खूप खूप छान दाखवेन, तसं प्रेम द्या. इथे बघा मी एवढ्या गर्दीत आहे, लोक बसतात, गर्दी किती गर्दी आहे बघा. तर असंच प्रेम देत राहा तुम्हाला एअरपोर्ट आणि अजून रात्रीच्या काय काय बोलतात रामकृष्ण आहे. तर मला सांगायची राहिली, जागोजागी आहे ना इथे बघा असं लावलेलं आहे, म्हणजे कुणाला काय घ्यायचे नाही बघा. इथं कोल्ड्रिंक्स आहे, इथं आईस्क्रीम आहेत, ते दुसरं नॅचरल्स आहेत त्याच्या, इथे चिप्स आहेत. एक पोलच्या खाली असं सगळं बनवून ठेवलेलं आहे, कुणाला कुणाची गरज नाही. इथे पण कोल्ड्रिंक्स आहे. आणि इकडे या बाजूला मस्त असे छोटे छोटे, म्हणजे कुणाला आपल्याला welcome करायचं असेल तर त्यासाठी फ्लॉवर म्हणजे बुके वगैरे जे आहेत ते लावलेले आहेत बघा इथं, छोटे मोठे सर्व प्रकारचे असे बुके लावलेले आहेत. इकडे तरी तुम्ही घेऊन चला, मला फोन आला की आता माझी जावं लागेल, बघू अजून पुढे काय करतायत. पण आहे ना हे गेटच्या आतमध्ये जे लोक आता उतरून येतात ना फ्लाईट मधून, ते बघा याच्या आतमध्ये असं आहे. आपल्याला काय आत जाता येत नाही म्हणून तुम्हाला बाहेरूनच दाखवलं, हे आनंद आहे. आणि बाकी एअरपोर्टला अजून भरपूर काय असं दाखवण्याचं होतं, जेवढं दाखवलं. इथे जागोजागी तुम्हाला काय कोल्ड्रिंकच्या वगैरे हे आहेत आणि लोकच अशा पाहतात ना व्हिडिओ काढताना, का विचारू नका की काय कसं चाललंय. हे बघा मस्त इंडिकेट आहे. अशा सुविधा पाहिजे प्रत्येक जागी, रस्त्यावर देखील अशा पाहिजे की कुठल्या गेटला तुम्हाला वेस्टला जायचं आहे, कुठं बाहेर जायचं आहे. पहिले कॅब बीप तर सगळं खाली होतं, मी तर खूप आधीपासून येतो एअरपोर्टला, खूप खाली होतं. आता बघा इथे असं वरच्या वरच आहे, तुम्ही कॅब घ्या आणि जावा. जे फ्लोअर आहेत ही एक्सेलेटर वर जायला.
सहसा या हा जो ए गेट आहे ना इथे दिसतोय, सहसा या गेट वरूनच इथून ह्या ए गेटच्या इथूनच व्ही व्ही आय पी येतात. विवोची की ओप्पोची ऍड बघा किती मोठी आहे. समोर जो वर वर दिसतोय ना, हा हा जो दिसतोय कर्वचा रोड, गाडी दिसेल तुम्हाला किंवा नाही माहित नाही, स्ट्रीट लाईट दिसते ती, तो माणूस जातो त्याच्यावर. हा हे इथे आम्ही वरती सोडतो आणि मग त्या रोडने असे मुंबईच्या दिशेला बाहेर जायचं. इकडून पाहूया काय दाखवता येतं का तुम्हाला, कारण एअरपोर्टचा आपण घेतोय तर प्रॉपरच दाखवायला हवं ना. ही पी सिक्स ची पार्किंग इकडून आहे, इथून इथून ते तीस पर्यंत शेवटपर्यंत पार्किंग आहे. माझं होईल तेवढं झूम केलं मी सी गेट पर्यंत, खूप मोठा आहे. चालेल. आणि हे बघा इथे सगळ्या बसेसच वगैरे आहे, पार्किंग एक्झिट. ते तिकडे आतमध्ये काय माहित तुम्हाला दिसेल की नाही, दाखवतो. हा हा बरोबर माझ्या बोटच्या इथे बघा, बोट आलो तिकडे, ती प्लेन पार्क झाली आहे, आतमध्ये रनवे वगैरे आहे. असंच बरंच काही. आता आपल्याला कॉल पण आलेला आहे, कारण आपल्याला जायचं आहे आता पिकअपला. पिकअप करून मग ड्रॉप, मग आपली ड्युटी एंड. बघू किती वाजतात काय होतं, खूप लेट होईल. लास्ट ट्रेन काय माहीत भेटेल की नाही. ऑलमोस्ट पावणे एक होऊन गेले जायला अर्ध मला मग मस्त मुश्किल आहे. म्हणजे आज पण फर्स्ट ट्रेनच मॉर्निंगची, रात्रभर जागायचं, तुमच्याशी गप्पा आणि काय काय करता येईल बघूया. ऑलमोस्ट इकडे लोक येतात आहेत बाहेर. सर मित्रांनो कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला कसं वाटेल ते सांगा. तर मित्रांनो रात्रीचे दीड वाजले. मी आता आमच्या बॉसच्या आईंना, म्हणजे आम्ही पण सुद्धा त्यांना आईच म्हणतो, एवढं तरी आम्हाला मुभा आहे, कारण आमच्याकडे कामाला जेवढे पण स्टाफ आहेत सरांच्या इथे, प्रत्येकाला माणूस म्हणून इथे ट्रीट होतं, वर्कर म्हणून नाही, एक माणूस आहे त्या हिशोबाने खूप चांगले आम्हाला ट्रीट करतात, म्हणून आम्ही आईच म्हणतो. आणि आईंना ड्रॉप केला, आता निघालो. रात्रीचे वाजले दीड, आपली पहिली लास्ट ट्रेन सुटली. आता आपण पहिल्या ट्रेनला ट्राय करूया किंवा बघूया आता कसा विचार होतो माइंडमध्ये की आपण रिक्षाने जाऊया काय, पण ते लय भारी पडेल. आणि थोडीशी भूक लागली आहे, काय खायला मिळतं का बघूया. हे असे एअरपोर्ट सगळे रस्त्यात थांबलेले असतात.
मग आता आपण बघा हे असे कसे पण कोण पण गाड्या लावतो. आणि आपण आता बघूया इथे एक सबवे मागाशी चालू दिसलेला, जर काय भेटलं तर नशीब आहे आपलं, नाही तर मग राम राम. बघतो मी उतरून आणि तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवायचा प्रयत्न करूया काय खाणार वगैरे भेटलं तर, कारण आता वेळ तर झालाय, त्यामुळे थोडंसं तरी पोटामध्ये काहीतरी हवं, म्हणजे रात्र घालवायची आहे. हे रात्री गाड्या अशा पार्क करणं ना म्हणजे खूप डेंजर आहे. तर मित्रांनो तुम्हाला ब्लॉगमध्ये काय एन्जॉय कसा वाटला एअरपोर्ट वगैरे, काही छान वाटलं का पाण्यामध्ये? कारण भरपूर दिवस झाले काही टाकलं नव्हतं म्हणून. तर आपण आता आलोय, बघूया सबवे दिसतोय, गाडी करूया लॉक. सबवेला काय खायला मिळतंय का बघूया. ते सबवे आहे, चालू तर आहे, बघू घेऊया. चला पुढे आता भेटूया, आता रात्रभर एन्जॉय आहे. आपण सबवेला ऑर्डर करायला आलेलो, पण सबवेमध्ये काउंटरला ऑर्डर बंद आहे, त्यामुळे त्या लोकांनी झोमॅटो करायला सांगितलं. आपण झोमॅटो केला आणि आपल्या ऑफिसचा ॲड्रेस दिला आहे. मग आता ऑर्डर केली आणि आपण जाऊया आणि आपल्या बिल्डिंगमध्ये जाऊन सबवेचा आनंद घेऊया. चला मग मित्रांनो, फायनली सगळं काम आटपून आपण आलो आपल्या लक्ष्मीच्यात. आणि आता झाली ट्रेन वगैरे बंद, त्यामुळे आपल्याकडे आता वेळ आहे दोन तासाचा. मग दोन तास आता काय करायचं, कारण मला येऊन झाली एक वीस पंचवीस मिनटं, जरा काम होतं ते केलं, पण वाजले सगळे करेपर्यंत अडीच. आणि पहिली ट्रेन आहे चार पंचेचाळीसची, ती पण खारवरून, आणि दुसरी आहे साडेचारची अंधेरीवरून. आपण प्रयत्न करणार आहे सकाळी चार वाजून नऊ मिनिटाची पहिली बोरिवली पकडायची, अंधेरीला उतरायचं आणि अंधेरीहून चार पंचवीसची आहे ती पकडून मग घरी. आणि झाली मग आपली नाईट ड्युटी. आता खूप दोन तास आहेत, माझा गाडीत आता पडून जरा आराम करूया. तुम्हाला ब्लॉगमध्ये कसं वाटलं तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि मला वाटतं खूप कमी लोकांनी आपला पैठणचा ज्ञानेश्वर महाराजांविषयी जो रेड्यामुखी वेद वदवला त्या जागेचा मी एक ब्लॉग केला, मला वाटतं खूप कमी लोकांनी तो पाहिला आहे. तर जेवढेही हा ब्लॉग पाहतील त्यांनी तो जाऊन शॉर्ट व्हिडिओ पहा, खरंच तो व्हिडिओ खूप छान आहे, खूप पाहण्यासारखा आहे. म्हणजे त्या जागी चक्क माऊलींनी चमत्कार केलेला आणि तो साधा सुद्धा नव्हता. एका मुक्या प्राण्याच्या मुखातून वेद वदवलेले, अख्ख्या जगाला तो चमत्कार माहिती आहे, पण खूप कमी लोकांनी तो जागा एक्सप्लोअर केली आहे. मी तो प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्याचा, तर तुम्ही ते पहा. ती पुण्यभूमी, ते पुण्यस्थळ जिथे माऊलींचे चरण लागलेत ती जागा पहा आणि त्या व्हिडिओला देखील भरभरून प्रेम द्या. आपल्या शॉर्ट व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये तो आहे, मला वाटतं कदाचित खूप लोकांपर्यंत तो गेला नाहीये, तर तो पाठवा, कारण गरज आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी जो चमत्कार केला तो लोकांना कळून दे. असं सिनेमातून किंवा कुठल्या प्रवचनकार कीर्तनकारांनी जरी सांगितलं आहे तरी तो खूप कमी लोकांना माहिती आहे आणि आजच्या सोशल मीडियाच्या मुळे खूप जास्त लोकांपर्यंत ते पोचलं जातं. त्यामुळे ते पोचवा, लोकांना पाहून द्या, कळून द्या, ती जागा पाहून द्या. भले साक्षात जाता येत नाही पण व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेऊन द्या त्या रेड्याचं, त्या माऊलीच्या उभ्या त्या जागेचं, पुण्य जागेचं दर्शन घ्या आणि भरभरून प्रेम द्या. आणि कसं वाटला व्हिडिओ वगैरे प्लीज कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. तुमच्या एका लहान मित्राला तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. आणि बघूया आता सकाळच्या ट्रेनचा वगैरे काय ब्लॉग टाकता येतात का. मी थोडा आराम करतो. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो बघा, रात्रीचे वाजले साडेतीन आणि आता आपण गाडी लावली. पूर्ण रात्र आपण गाडीत बसून काढली, पूर्ण रात्र. असे ड्रायव्हरची जिंदगी आहे, रात्र रात्रभर डार नाईट गाडीमध्ये झोप झोप तर पूर्णच नाही, पूर्ण गाडीतच बसून राहावं लागलं. तर ट्रॅफिक एवढं. आणि आता आपण निघालो. मामांना भेटा, बघा मामा आपले. रामकृष्ण हरी. बघितलं, हे संगतीचा फरक आहे. आमच्या संगती झाल्यापासून मामा रामकृष्ण हरी नेहमी बोलायला लागले, त्यामुळे संगतीचा फरक. आता बघूया पुढचा प्रवास कसा होतो, कंटिन्यू बघत राहा. रामकृष्ण. मित्रांनो, आपण आलो आता खार स्टेशनला. वाजलेत पावणे पाच, सॉरी पावणे चार, आणि ट्रेन आहे चार नऊची, म्हणजे अजून वीस पंचवीस मिनिट आहे. तोपर्यंत आपण घेतली आहे बूस्ट, थोडी झोप वगैरे उडते. बघा सगळं इथे दिवसा आहे ना, माणसांना उभं राहायला जागा नसते, तेवढ्या रिक्षा वगैरे असतात. आणि हे आपलं खार स्टेशन मस्त सुंदर केलेलं आहे, सजवलेलं आहे. फक्त आता आपण लोकांनी मेंटेन ठेवलं पाहिजे. आणि पहाट पहाट झालेली आहे म्हणून तुम्हा सर्वांना शुभप्रभात. आम्ही अजून झोपलोच नाही, अजून जागायला कॉफी घेतो, कारण इथून अजून परत एक दीड तासाचा प्रवास आहे. चार नऊची बोरिवली पकडायची आणि आपल्याला जायचं आहे अंधेरीला, आणि अंधेरीहून साडेचारची पकडून चार पंचवीसची पकडून घरी.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो प्लीज कळवत जा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, घेतली आपल्याला विरारची गाडी चार पंचवीस अंधेरी. आणि आता आपण जाऊया. आपल्याला एक आपला जोडीदार पण भेटला आपल्यासोबतच कामाला आणि जाऊया आता घरी. बघूया अजून काय काय ब्लॉग मध्ये करता येत आणि ब्लॉग करूया एंड. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण उतरलो ट्रेनमधून, वाजले सकाळचे पावणे सहा आणि घेतलाय घरच्यासाठी नाश्ता. संडे पण आहे आणि माझा दिवस जायला झोपून, तर रात्रभर गाडीमध्ये होतो, काही झोप वगैरे घेता नाही. आणि आपली गाडी इथं उभी आहे आणि बघा सकाळी किती गाड्या, संडे असून पण लोक जाणारे आहेत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, एअरपोर्टचे दृश्य कसे वाटले आणि गाडीमध्ये कसं ड्रायव्हरचं जीवन असतं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला जे वाटलं, जे वाटतं की मी दाखवतो तो योग्य वाटत असेल तर कमेंट करून सांगा. प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी एक छोटा मिनी ब्लॉग पण काल टाकलेला, तो तुम्हाला कसा वाटला तो देखील सांगा. आनंदी राहा, आजचा दिवस एन्जॉय करा. रामकृष्ण हरी. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. या ब्लॉगला इथेच एंड. रामकृष्ण हरी.